की सर्वांना विनंती आहे, या ठिकाणी कालभैरव मंदिर हॉल आहे, या ठिकाणी आतमध्ये प्रवेश करायचा आहे. सर्व भूमिपुत्र ग्रामस्थांना, नागरिकांना विनंती आहे की कालभैरव मंदिर
दिबा पाटील साहेबांचा
विजय असो. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव कुणाचे?
दिबा पाटील साहेबांचे.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव कुणाचे?
दिबा पाटील साहेबांचे.
अमर रहे, अमर रहे.
दिबा पाटील साहेब अमर रहे.
थोडा वळणचा रस्ता आहे, गाडीचा स्पीड कमी राहून द्या, टेम्पोच्या पुढे जाऊ नका. बरोबर बरोबर आहे साहेब.
एकच दून 24 जून हे ब्रीदवाक्य घेऊन प्रकल्पग्रस्तांचे नेते दिबा पाटील यांच्या 12व्या स्मृतिदिनानिमित्त प्रकल्पग्रस्त पुन्हा एकदा आक्रमक होताना दिसले. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक राजेंद्रभाई पाटील यांच्या उलवे येथील निवासस्थानी राजेंद्र पाटील व विजय शिरडोणकर यांनी दिबा पाटील यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केले. त्याचबरोबर नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यात यावे यासाठी लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सर्वपक्षीय कृती समिती व 27 गाव प्रकल्पग्रस्त समितीच्या वतीने दिबा पाटील यांच्या समर्थनात कार व बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या कार रॅलीमध्ये राजेंद्रभाई पाटील व विजय शिरडोणकर यांनी उलवा गेट येथे रॅलीत सहभाग घेतला. त्याचबरोबर नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांच्या नाव मिळण्यास दिरंगाई करण्याच्या सरकारचा धिक्कार केला, आपला जाहीर निषेध नोंदवला. त्याचबरोबर स्थानिक नेत्यांवरही तीव्र नाराजी व्यक्त केली.
इथं प्रकल्पग्रस्तांची घोर फसवणूक आहे. या शासनामध्ये जे लोक राज्यकर्ते आहेत, विशेषतः भाजपचे कार्यकर्ते लोक आहेत, दोन्ही आमदार, ज्यावेळी महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळी स्थानिक प्रकल्पग्रस्तांना एकत्र करून एक आगरी समाजाची वज्रमूठ, कराडी कोळी समाजाची वज्रमूठ स्थापन करून मोठं असं जनआंदोलन आपण उभं केलं आणि शासनावर दिबा पाटलाचं नाव आणण्यासाठी आम्ही जोर लावला, ताकद लावली. आणि आज मात्र हे शासन दरबारी सत्तेवर आल्यानंतर आम्ही निवेदन देतोय, आम्ही निवेदनाला ते मागणी करतायत, आम्हाला सपोर्ट करतायत, आमची मागणी मान्य होईल या आशेप्रमाणे ते वागतात. हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. शासनाच्या ह्या आमदारांना आणि राज्यकर्त्यांमध्ये एकच सांगणं आहे की तुम्ही ह्या सरकारविरुद्ध आंदोलन करण्यासाठी आमच्यासोबत याल का? आम्ही एकमुखानं दिबाचे समर्थक म्हणून लाल झेंडा हातामध्ये घेऊन, रक्तांची लाल लाल दिबांचा लाल झेंडा हातात घेऊन आम्ही लढायला आजही तयार आहोत. ह्या दिबांच्या स्मृतिदिनानिमित्त इतकंच सांगेन की फक्त प्रकल्पग्रस्तांची मनामध्ये असलेली ही जे त्वेष आहे, तो द्वेष आहे, तो द्वेष उत्पन्न करण्याचं एक व्यासपीठ आहे. भविष्यामध्ये लवकरात लवकर पुढच्या महिन्यामध्ये मोठं जन आंदोलन आम्ही सरकारविरुद्ध उभं करू. पण पार्श्वभूमी तुम्हाला मी सांगतो, दिबांच्या आंदोलनाचं जे नाव आहे ते 2008 साली दापोली गावामध्ये ज्यावेळी प्रकल्पग्रस्तांची मिटिंग झाली होती पुनर्वसनासाठी, त्यावेळी माझे मित्र विजय शिरोडकर यांनी ह्या कार्याच्यासाठी दिबांचं नाव द्यावं असं घोषित केलं होतं. खरं पाहता हे सगळं श्रेय स्थानिक प्रकल्पग्रस्तांचं असून सुद्धा आज काही लोकांनी मुद्दामून प्रशिक्षण शिबिर ठेवले आहेत, जेणेकरून या आंदोलनाला कोणी येऊ नये. त्या अशा प्रशिक्षण शिबिराला, रक्तदान शिबिर, प्रशिक्षण शिबिर कोणाला बाकी काही वेळ भेटली नाही का तुम्हाला? किंवा दिबांच्या स्मृतिदिनानिमित्त देवांच्या जयंतीमुळे असले होते चालतात, बाकी तुम्ही 12 महिने गप्प असतात. मी दशरथ पाटलांचा जाहीर निषेध करतो या निमित्तानं. तुम्ही या समितीचे अध्यक्ष आहात, तुम्ही खरं पाहता पेटून उठून काम करायला पाहिजे. स्थानिक सगळ्या प्रकल्पग्रस्तांसोबत घेऊन दिबांचं नाव या एअरपोर्टला कसं लागेल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, एकच इच्छा आहे. पुन्हा एकदा या निमित्तानं आपल्या मार्फत सांगतो की शासनाला जावी तर ठीक, नाही तर आम्ही जे जे कोण आमच्यासोबत येतील त्यासोबत, सावरकरांचं एक वाक्य आहे, याल तर तुमच्यासह, नाही याल तर तुमच्याशिवाय, आणि आडव्याल तर लाथ मारून दिबांचं नाव दिल्याशिवाय आम्ही स्वस्त बसतो. आम्ही इतकं सांगतो.
लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव या विमानतळाला लागावी आपली पहिल्यापासून भूमिका आहे, 2008 पासून भूमिका आहे. या विमानतळासाठी आम्ही 10 गावाची आमची घरदारं आम्ही सोडून गेलो, जमिनी गेल्या. या विमानतळाला जर आमची घरदारं सोडावी लागत असेल, जमिनी आमच्या या प्रकल्पासाठी द्याव्या लागत असतील, तर हा देशासाठी आम्ही त्याग करायला तयार आहोत. फक्त आणि फक्त लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव या विमानतळाला द्यावं अशी आमची भूमिका होती आणि ती भूमिका घेऊनच आजपर्यंत आम्ही हा लढा लढतोय. 2-3 दिवसापूर्वी काहीतरी आमच्या आमदारांनी एक वक्तव्य केलं की विमानतळ हे सुरू झाल्यानंतर त्याला नाव देण्यात येतं. तर मी त्यांना याद्वारे, ते आमचे मित्र जरी असले तरी त्यांची चूक सांगतोय की असं काही नाही. या महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये अनेक विमानतळं झाली. आता नुकताच झालेला 2 वर्षापूर्वी जो 11 डिसेंबर 2022 ला मोपा विमानतळ जो गोव्याचा विमानतळ आहे, त्या विमानतळाला नाव माननीय नरेंद्र मोदी साहेब येऊन त्यांनी मनोहर पर्रीकर जे माजी मुख्यमंत्री होते, जे आपले संरक्षण मंत्री होते, त्यांचं नाव दिलं. त्यानंतर ते विमानतळ जे आहे ते 5 जानेवारी 2023 ला सुरू झालं, म्हणजे नाव एक महिना अगोदर दिलं. आमची तीच भूमिका आहे. या विमानतळाला ठरलंय ना बाबा, महाराष्ट्र शासनाकडून प्रस्ताव गेला केंद्र सरकारकडे, तुम्ही एकदा ते नाव देऊन टाका. आता 17 एप्रिलला विमानतळ चालू करणार होतं, ते काय जमलं नाही. त्याच्यानंतर जूनमध्ये करणार होतं, तेही जमलं नाही. अजून वेळ जाईल, पण जो काही विमानतळ सुरू करत असेल त्याच्या एक आठवड्यापूर्वी, एक महिन्यापूर्वी नाव द्यायला काय हरकत आहे? लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि ते नाव देतील असा आम्हाला विश्वास आहे.
विविध जेव्हा जेव्हा हे संघर्ष होतात तेव्हा आपण नेहमी आपली भूमिका आपली आक्रमक असतात पाहायला मिळालेलं आहे, पण कुठेतरी हे पाहायला मिळालं की हा विषय आता केंद्राचा राहिलेला आहे. लगातार तिसऱ्यांदा निवडून गेलेले खासदार पण याच्याकडे लक्ष देत नाही. पाहायला गेलं तर अत्याधिक खासदारांचा विषय आहे, पण खासदार स्वतः येऊन इथे बघत नाहीयेत, तर त्याच्याबद्दल काय सांगाल, काय खंत आहे?
ही मोठी शोकांतिका आहे की खासदारांना आम्ही इथे निवडून द्यायचं, ते कधी इकडे या विकासाच्या बाबतीत त्यांचं शून्य काम आहे, कधी इकडे आले नाही किंवा या विमानतळाला नाव द्यावं अशी त्यांची कधी आग्रही भूमिकाही दिसली नाही. भविष्यात खासदार असो, आमदार असो, त्यांनी पाठिंबा देवो ना न देवो, आमचे प्रकल्पग्रस्त आहेत, ते प्रकल्पग्रस्तांना घेऊन आम्ही एक मोठा लढा लढणार आहोत आणि जोपर्यंत या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
सचिन सर या.